मुंबईतील लोकल ट्रेन प्रवासाची सुरक्षितता वाढवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. मुंब्रा येथे एका दुर्दैवी अपघातात पाच प्रवाशांचा मृत्यू झाल्यानंतर शिवसेना महायुती सरकारने लोकलच्या पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करण्याचे ठरवले आहे. या निर्णयानुसार डिसेंबरपासून मुंबईच्या लोकल मार्गांवर ऑटोमॅटिक दरवाजा असलेल्या लोकल ट्रेन्स सुरू करण्यात येणार आहेत. या घोषणेनुसार पहिल्या टप्प्यात दोन ऑटोमॅटिक दरवाजा असलेल्या लोकल ट्रेन्सची चाचणी घेण्यात येईल. मुंबईच्या उपनगरीय रेल्वे नेटवर्कमध्ये रोज सरासरी सात प्रवाशांचा मृत्यू होतो, त्यामुळे हा निर्णय प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. तसेच प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेऊन पंधरा कोच लोकल सेवा सुरू करण्याचीही सरकारची योजना आहे. याचबरोबर दोनशे अडतीस नवीन एसी लोकल ट्रेन्स खरेदी करण्याचीही योजना आखण्यात आली आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने प्रवाशांच्या सुरक्षेला प्राधान्य देत हा निर्णय घेतला आहे. या उपाययोजनांमुळे मुंबईकरांना अधिक सुरक्षित आणि आरामदायी प्रवास मिळेल अशी आशा आहे. या निर्णयामुळे मुंबईच्या वाहतूक व्यवस्थेत मोठा बदल होण्याची शक्यता आहे.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.